आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अर्चना फाउंडेशनच्या वतीनं अर्चना घारे परब यांनी सावंतवाडी येथील काझी शहाबुद्दीन हॉलमध्ये शिवकालीन शस्त्रास्त्रे व शिवरायांच्या प्रतिमांचं तीन दिवसीय प्रदर्शन आयोजित केलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन स्वराज्य रक्षक संभाजीराजे या मालिकेतील बहिर्जी नाईक यांची अजरामर भूमिका करणारे प्रसिद्ध अभिनेते अजय तपकीर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी महिला कोकण प्रदेशाध्यक्ष अर्चना घारे परब, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, जिल्हा बँकेचे संचालक विक्टर डॉन्टस, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, राजू कामत, काका मांजरेकर, ज्येष्ठ अभिनेते नंदकुमार पाटील, पुंडलिक दळवी, सायली दुभाषी, रेवती राणे, संदीप घारे आदी मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. या प्रसंगी शिवप्रेमी व किल्लेगड संरक्षक सागर नाणोसकर, सागर परब, डॉक्टर संजीव लिंगवत, संदेश गोसावी, डॉक्टर कमलेश चव्हाण, अभिनेते नंदकुमार पाटील यांचा सत्कार अभिनेते अजय तपकरे यांच्या हस्ते करण्यात आला. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन युवा पत्रकार शुभम धुरी यांनी केलं.
जय भवानी. धन्यवाद. आज या ठिकाणी आज या ठिकाणी काजी शहाबुद्दीन हॉलमध्ये शिवजयंतीचं औचित्य साधून उद्या एकोणीस फेब्रुवारी उद्या शिवजयंती आहे, पण आपण आज आदल्या दिवशी शिवजयंतीचं औचित्य साधून शस्त्रास्त्राचं शिबिर म्हणजे शिवकालीन जे साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी जे शस्त्रास्त्र ही जी आहेत ते डिस्प्लेला त्यांचं शिबिर आणि शिवकालीन वेगवेगळ्या प्रसंगाचं, शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांच्या फोटोंच्या प्रतिकृती त्याचं शिबिर आज इथे भरवलेलं आहे. आणि याचं शिबिराचं उद्घाटन अतिशय उत्साहामध्ये थाटामाटात आपले सर्वांचे लाडके कलाकार जे स्वराज्य रक्षक संभाजी महाराजामध्ये ज्यांनी बहिर्जी नाईक यांची भूमिका केली आणि नाटकामध्ये त्यांनी कवी कलश यांची भूमिका केली, ते सर्वांचे लाडके अतिशय गुणवंत कलाकार रमेश अजयजी तपकीर साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. मंचावर उपस्थित मंचावर उपस्थित असलेले आमचे सर्वांचे मार्गदर्शक माजी राज्यमंत्री आदरणीय प्रवीणभाई भोसले, तसेच आदरणीय विकासभाई सावंत, माजी नगराध्यक्ष बबनजी साळगावकर साहेब, आमचे ॲडव्होकेट आदरणीय नार्वेकर साहेब, आमचे दुसरे कलाकार जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपले सावंतवाडीचेच आहेत नंदकुमारजी पाटील साहेब, आमचे नकुलजी पारसेकर साहेब, विक्टरजी डांटस साहेब, आमचे सत्कार मूर्ती जे गड किल्ल्यांचं स्वच्छता नेहमी करत असतात, अतिशय चांगलं उदात्त हेतूने त्यांची तरुणाई सर्वजण मिळून काम करतात, ते आमचे सागरजी नाणोसकर, आमच्या रेवतीताई राणे, आमचे मांजरेकर काका, आमचे ॲडव्होकेट निंबाळकर साहेब, अतिशय चांगलं काम त्यांच्या माध्यमातून होत असतं समाजासाठी. ही सर्व मंडळी, समोर उपस्थित असलेले सर्व आमच्या भगिनी बांधव, आमच्या सर्वजण पत्रकार मित्रांनो, खरं तर उद्या शिवजयंती आणि सिंधुदुर्गात शिवजयंती मोठ्या थाटामाटात होत असते. प्रत्येक गावागावामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये शिवजयंती खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप उत्साहात साजरी होत असते. पण शिवजयंती साजरी करताना आपल्या मुलांना कितपत शिवाजी महाराज माहिती आहे हा मोठा प्रश्न आहे. माझ्याकडे काल परवाच काही मुलं आलेली, आठवी नववीचीच मुलं होती, त्यांना मी शिवाजी महाराजांबद्दल थोडंसं अगदी छोटे छोटे प्रश्न विचारले जे माहीतच पाहिजे, पण त्यांना ती उत्तरं सांगता नाही आली. म्हणजे शिवाजी महाराज माहीत आहे, जयंती माहीत आहे, आपण उत्सव साजरा करतो, पण शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे का तुम्हाला? शिवाजी महाराजांनी कोणत्या परिस्थितीमध्ये स्वराज्य निर्मिती केली, शिवाजी महाराजांचा धर्म, त्यांचा विचार, त्यांचा आचार हे माहिती आहे का? तो आचरणात आणला पाहिजे आणि त्याप्रमाणे जगलं पाहिजे, तरच आपण खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगू शकतो. आणि हे कुठेतरी आपण विसरत चाललेलो आहे. आणि त्यासाठी आज या सर्व तरुणाईंसाठी, मुलांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी आज हे शिबिर भरवण्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर या शिबिरामध्ये बरेच आता आपण आमचे समाधानजी त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने वेगवेगळे साडेतीनशे आणि चारशे वर्षापूर्वीची ही शस्त्र आहेत. आपण बऱ्याच वेळेला शिबिरामध्ये बघतो की म्हणजे प्रदर्शनामध्ये बघतो की आपल्याला ती शस्त्रास्त्रांना हात लावता येत नाही किंवा ती काचेच्या पेटीमध्ये असतात, पण ही आपल्याला हातात घेता पण येऊ शकतात, हात लावू शकतो. त्यामुळे सावंतवाडीकरांना आणि सिंधुदुर्ग वासियांना खरंच इथे आलं पाहिजे आणि ती बघितली पाहिजे, कारण त्याशिवाय आपल्याला माहिती होत नाही आपल्या पूर्वजांनी, आपल्या राजांनी, आपल्या मावळ्यांनी कशा प्रकारे पराक्रम केला, शत्रूवरती अतिशय प्रतिकूल परिस्थिती कशा पद्धतीने लढाया केल्या आणि ह्या शस्त्रांचा वापर त्यांनी केला, हे आपल्या तरुणाईला, मुलांना माहिती पाहिजे. त्यामुळे सर्वांना आवाहन करते की मोठ्या संख्येने या शिबिरासाठी सर्वांनी आलं पाहिजे. की अजून दोन दिवस म्हणजे अठरा, एकोणीस आणि वीस या तीन दिवस सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे शिबिर सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर मोठ्या संख्येने आपण यावं असं सर्वांना सांगते. खरं तर या शिबिराच्या माध्यमातून हा इतिहास आपण महाराजांचा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, तरी पण आपण आजपासून पुन्हा एकदा म्हणू की आपण आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी सांगू, त्यांना पुस्तकं वाचायला देऊ, कारण आज तरुणाई कुठेतरी भरकटत चाललेली दिसते सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा अजून बऱ्याच गोष्टीत आज कितीतरी प्रश्न आज महिला आमच्या माता आहे त्यांच्यासमोर उभा आहे आणि त्याच्यावर एकच उपाय आहे की शिवाजी महाराजांचं चारित्र्य, त्यांचं सगळं वाचलं पाहिजे, त्यांच्या गोष्टी वाचल्या पाहिजे, मुलांना सांगितलं पाहिजे. मा जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं त्याप्रमाणे आपल्या महिलांनी पण त्या पद्धतीने आपल्या मुलांना घडवलं पाहिजे. आपल्या महार आपल्या पूर्ण आयुष्यात कधीही कितीही कठीण प्रसंग येऊ दे, फक्त एक मिनिट डोळे बंद करायचे आणि शिवाजी महाराजांच्या इतिहासातला कुठलाही एक प्रसंग आठवा, त्यातनं बाहेर पडण्याची ताकद तुम्हाला हे प्रसंग देतील असा विश्वास या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगते. आणि खरंच आहे ते. मी पण असं किती वेळा करते की काही अडचण आली की डोळे बंद करून शिवाजी महाराजांना आठवायचं शंभर टक्के, कारण त्यांच्याकडे किती शत्रू होते, किती काय होतं आणि त्याच्यातनं त्यांनी स्वराज्य निर्मिती केली. आणि आपण तर काहीच आपल्याला छोट्या छोट्या संकटाला घाबरून आपण घरात बसतो, आपण आत्महत्येसारखे पाऊल आपली मुलं उचलतात. याच्यासाठी कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज कळले पाहिजेत. नुसती जयंती साजरी करून होत नाही, महाराज कळले पाहिजे आणि त्यासाठी आपण एक जबाबदार नागरिक आहोत. त्यामुळे ह्या गोष्टी प्रत्येकाने आपापल्या मुलांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचवा आणि त्यासाठी पहिलं पाऊल उचला. खरंच तुम्ही सगळेजण आज म्हणजे उद्घाटनाच्या दिवशी मोठ्या संख्येने सगळेजण आले. आमचे पदाधिकारी आहेत, सगळ्यांची मी नावं नाही घेत, आमचे दळवी असतील, कुंबर असतील, आमचे सर्वच पदाधिकारी, देवा असतील, सगळे आहेत. आणि सगळ्यांनी तुम्ही ही माहिती आपापल्या भागामध्ये पोहोचवा. आमच्या महिला पदाधिकारी आहेत आणि बरेच बांधव आहेत, तर सर्वांचं मी इथे स्वागत करते. पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करते. आमचे पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने सगळे वेळेत आले, अतिशय म्हणजे दहा वाजता सगळे आले, त्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.